Kiranch kitchen Marathi या चॅनलमध्ये मी किरण पालव आपलं स्वागत करत आहे. इथे मी आंबोळीच्या पिठापासून दोन Recipies बनवणार आहे. एक म्हणजे ओनियन उत्तप्पा. त्यासाठी इथे मी कांदा, टोमॅटो आणि थोडीशी शिमला मिर्च घेतली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये चिली फ्लेक्स घातले आहे आणि थोडंसं मीठ घातलं आहे. त्याचबरोबर आता मी त्यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर बारीक चिरून घातली आहे. हे मिश्रण व्यवस्थित बारीक करायचं आहे आणि आता हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण बाजूला ठेवायचं आहे. त्याचबरोबर जे आपण डोशासाठी पीठ केलेलं आहे, आंबोळीसाठी पीठ केलेलं आहे ते तव्यावर घालायचं आहे. त्याचबरोबर आता आपण जी भाजी तयार केलेली आहे कांदा टोमॅटोची कच्ची भाजी, ती आपण त्यामध्ये घालायचं आहे आणि हाताने असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे, थापून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये बटर घालायचं आहे. एक बाजू शेकली गेली की ती बाजू पलटून घ्यायची आहे आणि दुसरी भाजी म्हणजे कांदा वगैरे जे आहे ते व्यवस्थित फ्राय होईपर्यंत तसंच ठेवायचं आहे. बघा, वरच्या बाजूला थोडंसं बटर सुद्धा लावून घ्यायचं आहे. ओनियन उत्तप्पा अगदी व्यवस्थित तयार झालेला आहे. आता दुसरी रेसिपी करायची आहे. त्यासाठी मी ऑलरेडी आंबोळी काढून घेतलेली होती. त्या आंबोळीचा जो शेकलेला भाग आहे हा तो वरती ठेवायचा आपल्याला. चमच्याच्या साहाय्याने हा असं व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या तव्यावर आपल्याला पिझ्झा करायचा आहे, मी इथे माझा डोस्याचा पॅन होता तो घेतलेला आहे. त्यावर बटर घालून आपल्याला डोसा असा वरती ठेवायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये मी आता कांदा पसरून घेत आहे. पिझ्झासाठी तुम्हाला ज्या शक्य होतील भाज्या त्या तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. मी इथे कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि शिमला मिर्च सुद्धा घेतलेली आहे, ती सुद्धा मी घालणार आहे. कांदा टोमॅटो तर पसरून घेतला आहे, आता शिमला मिरची वेळ आली. ती व्यवस्थित अशी एक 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 लावून घ्यायची आहे. कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरचने चव एकदम चांगली येते आणि चीज घालायचं आहे. जेवढं चीज जास्त घालाल तेवढा पिझ्झा एकदम टेस्टी होतो. त्यावर आता चिली फ्लेक्स मी घातलेली आहे. त्याचबरोबर मी इथे ऑरिगॅनो सुद्धा घालणार आहे. चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो कंपल्सरी घातली तर पिझ्झाला पिझ्झासारखी चव येते. त्यावर थोडंसं बटर असं घातलेलं आहे. आता हे झाकण आहे ते त्यावर ठेवायचं आहे.
पिझ्झाला जे चीज आहे ते वरचं मेल्ट झालं पाहिजे. मेल्ट झालं म्हणजे आपला पिझ्झा तयार झालेला आहे. आणि आंबोळीची पाठची बाजू आहे ती थोडीशी कडक पण व्हायला लागते. टिफिनसाठी एकदम सोपी आणि चविष्ट अशी रेसिपी आहे ही. नक्कीच ट्राय करा. ही जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.